नमस्कार, Maharashtra News मध्ये मी दिलीप माघाडे आपलं स्वागत करतो. आज जिंतूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातून काही नेत्यांचा, काही कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. त्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते सुरेश भैया सुरेश भैया नागरे यांनी आज जिंतूर या ठिकाणी संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. त्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी सुरेश भैया नागरे यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
भैया, आज आपण दहा महिन्याच्या नंतर माध्यमांच्या समोर आलेला आहात. आपण वंचित बहुजन आघाडीकडून ही निवडणूक लढवली, त्यानंतर आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेला. असं वाटत नाही का की तुम्हाला गेल्या निवडणुकीमध्ये छप्पन हजार लोक लोकांनी मतदान केलं होतं, हा लोकांचा विश्वासघात झाला होता?
मी लोकांच्या हितासाठी निवडणूक लढवतो. मला व्यक्ती राजकारणातून कोणता पैसा कमवायचा नाही आणि जनतेचा विचार होतो. जे कार्य कार्यकर्ते माझ्यासोबत जुडले होते, आम्ही काँग्रेसचं तिकीट मागितलं होतं पण काँग्रेसचं तिकीट भेटलं नव्हतं. न भेटल्यामुळे, कारण ही राष्ट्रवादीची जागा होती, तर मी शरद पवार गटासाहेबाकडे ही जागा दिली. आणि लोकांची इच्छा होती की तुम्ही उभं राहा, तर उभं राहता अपक्षाची इच्छा होती, पण अनेक लोकांची इच्छा होती की तुम्ही वंचितून राहा, म्हणून वंचितून उभं राहिलो. पण नंतर हेच आमच्यासोबतचे राहणारे सहकारी, त्यांची इच्छा होती की तुम्ही सत्तेत राहा, सत्ता नाही आली, सत्तेत राहिलेले तरच लोकांचे जनतेचे कामं होतील. तर यांच्या विचारामुळे म्हणजे आपण राष्ट्रवादीत गेलो. आता तिकडे पण सत्तेत असताना काही लोकांची इच्छा झाली की आपण भाजपात जाऊ, तर ते मला काय योग्य वाटलं नाही आणि म्हणून मी सांगितलं की बाबा आपण जिकडे आहे आपली ही विचारधारा पडते राष्ट्रवादी पक्षाची. राष्ट्रवादी आणि काँग्रेस पंच वीस वर्ष एकत्र सत्तेमध्ये होते आणि सत्तेत राहिलेले आहेत महाराष्ट्रामध्ये. तर हे विचारधारा पटणारे विचारधारा आहेत राष्ट्रवादीचे आणि सर्व समाजाला घेऊन चालणारा पक्ष आहे, म्हणून या पक्षासोबत आम्ही निष्ठावान राहून या पक्षाला जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये कसं वाढवता येईल आम्ही ते प्रयत्न करू.
वंचित आघाडी का सोडली?
अनेक कार्यकर्त्यांची इच्छा होती की वंचित सत्तेत कुठे काही भाग घेऊ शकत नाही, कोणाला सपोर्ट करत नव्हतं. कारण जे अध्यक्षांची हे होतं की ना महाविकासासोबत जायचं ना महायुतीसोबत जायचं, ते कोणासोबत पण नाही गेलं तर त्या विचारधारा आम्हाला काही पटली नाही, म्हणून आम्ही सोबत राहिलो.
बोर्डीकर भांबळेंच्या व्यतिरिक्त लोकांनी सुरेश नागरे हा तिसरा पर्याय शोधला होता. आता तुम्ही परत बोर्डीकर भांब माफ करा, परत तुम्ही भांबळेसोबतच गेला.
आम्ही सोबत गेलो, विजयरावसोबत मी गेलो नाही, मी राष्ट्रवादीत गेलो, ते आले राष्ट्रवादीमध्ये. आता राष्ट्रवादी कोण आले गेलं ते नसतं. आता जेव्हा पक्षात एक पक्षामध्ये आम्ही आहेत ते एकत्र करणार. आम्ही एक, आमचा एक नेता अजितदादा पवार, आम्ही त्या नेत्याचं ऐकून चालणार आम्ही लोक.
महत्वाचा दुसरा एक विषय असा होता की तुम्ही दहा महिने विधानसभेमध्ये नव्हता.
तुम्हाला हे चुकीचं आहे. पहिलेच तुम्हाला मी बोलणार होतो, दहा महिने तुम्ही कधी येऊन पाहिलं का मला? तुम्ही बोलता दहा महिन्यानंतर पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद तीन चार वेळेस झाल्या आहेत माझ्या. माझी पत्रकार परिषद पहिली झाली जेव्हा मी राष्ट्रवादीतून प्रवेश केलो, त्याच्यानंतर पत्रकार परिषद झाली. कार्यकर्त्याचा मेळावा घेतला होता येलदरीमध्ये, तेव्हा पत्रकार परिषद झाली. त्याच्यानंतर कार्यकर या कार्याचं उद्घाटन झालं तेव्हा पत्रकार परिषद झाली. तर दहा महिने हे तुम्हाला चुकीचं होतं, मला वाटतं तुम्हीच नसते दहा महिने इकडे.
अच्छा, बरं, एक महत्त्वाचा प्रश्न, तिसरा प्रश्न असा आहे की लोक असं म्हणतात की सुरेश नागरेंना फसवलं, फसवलं, कोणी फसवलं?
मी कुठं बोललो? लोक बोलत असेल, आपल्या आपल्या लोकांना इच्छा असते, प्रत्येकांना अधिकार आहे आपलं आपलं मत मांडणं. त्यांनाच तुम्ही विचारा कोणी फसवलं.
अनेक सोशल मीडियावरती मी काही कमेंट्स पाहिल्या, त्यामध्ये अशी चर्चा आहे की सुरेश नागरेंना प्रामाणिक लोकांची किंमत नाही, फसवणारे, लुटणारे, पैशासाठी येणारे कार्यकर्त्यांना तुम्ही जास्त सांभाळता.
तर ज्यांनी लिहिलं कमेंट त्याला विचार काय झालं.
सोडून गेले त्याबद्दल काय बोलणार सर?
जे जे सोडून जे जे एक मिनिट सर सर जे जे सोडून गेले त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खंदर समर्थक तुमचे जे गेले.
त्यांना इच्छा नव्हती माझ्यासोबत राहायची, ते गेले, त्यांना बेस्ट ऑफ लक.
जाताना काही चर्चा झाली?
चर्चा होत राहते. ते बोलले आम्हाला तिकडे सत्तेत राहायचं आहे, तिकडे सत्तेत राहिल्यानंतर आमचे कामं चांगले होतील, आम्हाला त्यांना विकास करायचा होता आणि त्यांना वाटलं की तिकडे राहून ते विकास होऊ शकतात म्हणून ते गेले.
तुम्हाला पण
कोणाचा
तुम्हाला पण सांगितलं होतं चला म्हणून.
हो, मलाही बोलले होते, पण मी बोललो मी नाही जाऊ शकत.
विकास कोणाचा?
आणि महत्त्वाचं असं होतं की मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अमृता वहिनींबद्दल एक मोठी अशी चर्चा विधानसभेमध्ये आहे की जे गट्स, जे नेतृत्व करण्याची धमक अमृता वहिनींमध्ये आहे ती आता सुरेश नागरे त्यांच्याकडे सोपवावी.
ते येणाऱ्या कोणत्या निवडणुकीला त्यांना तुम्ही बोलता आज पन्नास टक्क्याचं आरक्षण पडणार भविष्यात, तर घरचं कॅन्डिडेट तयार करायला लागेल ना आपल्याला.
जर यदाकदाचित पुढे भाजपानं संधी दिली तर जाणार का भाजपामध्ये?
भाजपाची संधी दिल्यावर पुढे बघूया, पण आज ज्या पक्षात आहेत त्याचं बघायचं. येणारी निवडणूक आता नगरपालिका आहेत, जिल्हा परिषद आहे, त्याच्यावर आपण आपलं केंद्र लक्ष केंद्र केलं पाहिजे. आणि भाजपाचा विषय तर आज नाही आहे, त्याची विचारधारा वेगळी आहे. प्रत्येक समाजाला घेऊन चालणाऱ्या पक्षासोबत आपल्याला राहायचं.
छप्पन हजार मतांपैकी बहुतांश आंबेडकरी समाजाची मतं तुम्हाला मिळाली होती. वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावरची ती मतं होती. आता आंबेडकरी जनतेला काय सांगाल?
आंबेडकर जयंती आपण नेहमी केली, यावेळेस पण आंबेडकर जयंती आम्ही केली होती आणि जसं चाललं तसं कार्यक्रम चालणारच. पक्ष बदलला म्हणजे काय जयंती बंद करणार असं नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक अमृता वहिनींनी चारठाणा सर्कलमधून लढवावी अशी मागणी होती, काय वाटतं?
आता ते पक्ष ठरवेल काय करायचं. पक्ष ठरवतील, शेतकी आहेत, पक्षाचे लोक ठरवतील की कुठे कॅन्डिडेट द्यायचं नाही द्यायचं, काय रिझर्वेशन पडणार. आपल्या माहिती आहे उद्या चाटण सगळं एस सी झालं त्याला काय करणार, काय करता येत नाही. ओपन सुटलं करता येत नाही. जसं आरक्षण सुटेल त्याच्यावर आहे आणि कुठे हे पक्ष ठरवतील की कोणतं जिंतूर या सेलू तालुक्यातून कुठे उभं करायचं हे पक्ष निर्णय घेणार.
आताच आमच्या सहकार्याने तुम्हाला प्रश्न विचारला की काही वाटाघाटी आहे विजय भांबळेमध्ये आणि तुमच्यामध्ये, तुमच्या वाट्याला किती तिकीट आहे?
आम्ही मिळून योग्य कॅन्डिडेटला निवडून देणार. इकडे कोणतं वाटाघाटी नाही, कोणते मतभेद नाही आणि ठरवून आम्ही करणार. दादांनी आम्हाला सांगितलं जे पण योग्य कॅन्डिडेट असेल त्या योग्य कॅन्डिडेटला तिकीट द्यायचं.
आता इथे थांबणार की मुंबईला जाणार?
रात्री जेवायला येऊ शकतो.
हे होते सुरेश
म्हणजे स्थानिक स्वराज्य निवडणुकीबाबत आणि आम्ही भाजपसोबत जर वरूनही आदेश आला तर जाणार नाही. आता राहिला प्रश्न असा आहे आपल्याशी की आपण अजितदादाच्याच पक्षात आहात, मग आपण येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, हे विजयराव तुमच्या पक्षात आहेत, तुम्ही सोबत लढविणार का तुमचा वेगळा गट वेगळा करणार?
आमचा आम्ही राष्ट्रवादीमध्ये पहिला प्रवेश केला, विजयरावांनी नंतर प्रवेश केला.
बरोबर.
आम्ही एकच विचारधारा ॲक्सेप्ट केलं, एकच विचारधारावर चालले, आमचे नेते एकच आहेत, आम्ही दोघे एकच मिळून ही निवडणूक लढणार.
त्याच्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे की जनतेतून मागणी होते की अमृताताईंना जिल्हा परिषदला उभं करावं भैयाने, याबाबतचं काय निर्णय आपला?
वेगळा गट वगैरे काही नाही. वेगळा गट वगैरे काही नाही.
पक्षाला योग्य वाटेल निवडून येणार कॅन्डिडेट असेल तर अमृताला देतील कोणता जिल्हा परिषद सर्कल. उद्या आता तेरा तारखेला आरक्षण सुटणार आहे, तेरा तारखेनंतर पक्ष जो निर्णय घेईल तो बघू.
इच्छुक आहेत लढण्यासाठी.
प्रत्येकाला असते निवडणूक लढवायची, तुम्हालाही नगरसेवकाची इच्छा होती, प्रत्येकाला वेगवेगळी इच्छा असते, इच्छा तर असते, पण पक्ष शेवटी ठरवेल काय करायचं.
म्हणजे विजयराव सोबत निवडणूक लढविणार एकच.
आम्ही एकच आहे.
Thank you. हो.
आणि अभ्यासू म्हणून, नेतृत्व म्हणून आपण सुरेशभाईंची खंबीरपणे साथ दिली होती आणि संपूर्ण जिंतूरच नाही तर जिल्ह्यानं पाहिलं, महाराष्ट्रानं पाहिलं, तुमची ती नेतृत्व गुणाची जी संकल्पना आहे, आता यापुढे आपण कशा पद्धतीने राजकारणामध्ये सक्रिय असणार आहात?
आपण आता ज्या पक्षात आहोत, एन सी पीमध्ये अजितदादांसोबत आहोत, राष्ट्रवादीमध्ये आहोत, तर ह्या पक्षाला जमेल तेवढं पुढे न्यायचं. आपले दादा कमी नाही आहेत आणि आपण सत्तेतच आहोत, तर जमेल तेवढं एकत्र राहायचं. जसे आत्ता आहोत आपण एकत्र, असे एकत्र राहून पुढे सगळ्या निवडणुकी जे येणार आहेत ते आम्ही आणि विजयरावजी भांबळे एकत्रच लढवणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हा पक्ष मोठा करण्याचा प्रयत्न करू.
चर्चा अशी होते की अमृतावहिनी जिल्हा परिषदची सर्कल लढवणार आहे, तुम्ही जिल्हा परिषदला पुन्हा एकदा नव्याने आहात, कारण मागच्या वेळेला असं म्हणतात की तोंडचा घास तुमचा गेला, यावेळेला काय तयारी आहे?
हो, मागच्या वेळेस किमान माझ्या मते तेरा का चौदा मतदानांनी मी गेले पोस्टलच्या. आणि ह्यावेळेस जसं पक्ष ठरवेल, जसं आता साहेबांनी सांगितलं की पक्ष जसं ठरवेल आणि जे योग्य वाटेल त्यासाठी तोच निर्णय आम्ही घेणार. आणि जर का मी योग्य वाटेल कोणाला पण, भैयांना, विजयरावांना किंवा दादांना, कोणत्या पण सर्कलसाठी, तर मी नक्कीच निवडणूक लढवणार.
आठ दिवसापूर्वी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक फोटो आम्ही पाहिला, तो फोटो होता राजसाहेब ठाकरेसोबत.
हां,
काय चर्चा झाली, काय राजकीय भेट होती की अशी?
नाही, मिताली आणि अमित माझे खूप चांगले मित्रमैत्रिणी आहेत. गणपतीच्या निमित्ताने मी त्यांच्या घरी जाते, ती पण जाते, आमचं येणं जाणंच आहे. तिचा मुलगा कियान आणि माझी मुलगी जिजा एकत्र शाळेत होतो आम्ही, तर खास मैत्रीण आहे माझी. तर राज अंकल पण तसे, त्यांच्यामुळे माझी त्यांच्याशी भेटगाठ असते. तर तीच फक्त एक गणपतीसाठी आमची भेट होती.
सदिच्छा
हो, सदिच्छा भेट होती. त्यांनी मला आमंत्रित केलं होतं त्यांच्या घरी, तेवढीच भेट होती.
इच्छा आहे सर्वांची की तुम्ही आता चर्चा झाली, संवाद मेळावा झाला आपला आणि संवाद मेळाव्यामध्ये असा एक विषय होता की जे लोक सोडून गेलेले आहेत सुरेश भैयांना, ह्या लोकांनी फसवलं अशी काही चर्चा लोकांमध्ये आहे, लुटलं, फसवलं असे फार गंभीर शब्द जनता वापरते. तुम्ही कसं पाहताय सर्व गोष्टी?
मी एवढंच म्हणेल की सुरेश नागरेंना लुटणं फसवणं हे काय सोपं नाही आहे. त्यांनी राजकारणावरती नाही कमवलं कधी, स्वतःच्या बलबुतेवर कमवलंय. माझे सासरे जेव्हापासून नाही आहे तेव्हापासून त्यांनी अनेक अनेक कष्ट केलेले. आम्ही एक वन मॅन आर्मी असं नागरे परिवाराला म्हटलं जातं. त्यामुळे त्यांनी कष्टाचा पैसा असाच कमवलेला नाही आहे. तो आम्ही जनतेसाठी खर्च केला. त्यामध्ये जे पण इमानदार असतील लोक, त्यांनी इमानदारीने कामं केलं केली. जे इमानदार नसतील त्यांनी नाही केली. देवामध्ये विश्वास आहे माझा, त्यामुळे योग्य ते पाप आपण म्हणतो आता फेडावं लागेल तर ते फेडतील. पण ज्यांनी नाही केलंय चुकीचे कामं किंवा आम्हाला धोका नाही दिलेला आहे त्यांना ह्या बाबतीत भ्यायची काहीही गरज नाही. तर मला असं वाटत नाही की कोणी आम्हाला फसवलं, लुटलं वगैरे असं काही सोपं नाहीये. जे पण आहे ते आम्ही जनतेसाठी केलं.
जिंतूर मतदारसंघामध्ये जे दहा सर्कल आहेत, या दहा सर्कलमध्ये अत्यंत लक्ष लागून असलेलं सर्कल आहे चारठाणा.
बरं,
आता चारठाण्याचा अर्थ मी कोणत्या उद्देशाने तुमच्याशी बोलतोय तुमच्या लक्षात आलं असेल. तर चारठाण्यामधून आपण निवडणूक लढवावी अशी लोकांना चर्चा करतात लोक, लोकांची इच्छा आहे, तुमची काय तयारी? जर असं आता भैयांनी सांगितलं की पक्षानं जर आदेश केला तर आम्ही कुठल्याही सर्कलमध्ये लढू, तुमची काय इच्छा
तेच माझी इच्छा आहे की जे आदेश येईल पक्षाकडनं वरनं तोच सगळ्यात महत्त्वाचा आदेश असणार आहे. तर त्यांना जर का योग्य वाटलं की मी त्या सर्कल चारठाणा असू द्या किंवा कोणतं पण सर्कल असू द्या तिथे उभं राहावं तर मी नक्कीच लढणार. त्याच्यासाठी माझ्या समोर कोणी पण असू द्या, माझ्या घरातलं जरी असलं तरी मी लढेल. त्यामुळे दुसरं कोणी तर माझ्यासाठी फार काही महत्त्वाचं आता राहिलेलं नाही आहे. जे पण महत्त्वाची लोकं आहेत ती आज माझ्यासोबत आहेत.
आहे? धन्यवाद. या.